विणेकरी जे असतात त्यांच्या आपण पाया का पडतो? त्या विणेकरीला नाही पाहत आपण, तिथं नारद पाहतो. हे तत्व आहे. दुसरं असं की सुरुवातीला जे नमन घेतलं जातं, नमन की नाही, सुरुवातीला जे नमन घेतलं जातं, देवदेवतांचे श्लोक घेतात, ते घेतात, कशासाठी घेतात? स्तुती केली जाते. अरे तुम्हाला 200 रुपये कोणाकडून पाहिजे असेल तर अगोदर त्याला कितीतरी लोण्या लावाव्या लागतात आणि मग तो 200 रुपये काढून देतो. इथं तर भगवंताजवळ आपल्याला हे करायचंय. तो विश्वनियंता कोणाकोणावर लक्ष ठेवेल, पण तरी तो खाऊन बसलाय तुमचं, डोळे लावेपर्यंत तो तुमचं सांभाळतो सर्व. तुम्ही हे खा, ते खा, ते खा, तो पचवतो. म्हणून त्याचं नमन केलं जातं. नमन म्हणजे काय? आपण शिल्लक राहत नाही, मन शिल्लक राहत नाही, त्याला नमन म्हणतात. आपलं मन जर शिल्लक राहिलं तर काय? मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला. म्हणून आपल्याला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य का म्हटलंय? हरिपाठ म्हणजे नमनच, हरिपाठ म्हणजे सारासार विचार. मग आता सारासार विचार म्हणजे काय? हरिपाठ. 28 अभंग म्हणजे हरिपाठ नाही, सारासार विचार म्हणजे हरिपाठ. मग या ठिकाणी ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्था कोणाच्या तरी मार्गदर्शनाने चालली गेली पाहिजे. पुढे पायंडा पाडून घ्या, जर कोणाला कार्यक्रम करायचा राहिला तर त्या रस्त्याने जो गेला असेल, ज्याने तसा कार्यक्रम केलेला असेल, तुम्ही पत्रिका वाचता ना, यांच्या यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या यांच्या कृपाआशीर्वादाने, असं का असतं? आपला कार्यक्रम फेल होण्याचं कारण म्हणजे आपण कोणाचं ऐकत नाही, की नाही? आता एवढासा कार्यक्रम आहे पण किती शांत सुंदर आपल्याला गुरुवर्यांच्या तोंडून चांगल्या चाली ऐकायला भेटतात. त्यांच्या आदेशाने आमचे गुरुजी दीपक महाराज, आमचे सागर महाराज पखवाज वादक, सर्व सर्व ही जी सिस्टीम आहे ना, ही एकमेकांच्या आशीर्वादाने. कारण की हा खेळ नव्हे कुल्याचा, म्हणून मेळ जमविला वैष्णवांचा. वैष्णवांचा मेळ जमवलेला आहे, आयरा गैरांचा नाहीये. वैष्णव आहेत, वैष्णव, आपण वैष्णव आहेत. हे जे तत्व आहे, हे तत्व नाथ संप्रदायाकडून येत येत वैष्णव संप्रदायाकडे आलेलं आहे. याचा अर्थ काय? नाथ संप्रदाय म्हणजे शिव आणि वैष्णव संप्रदाय म्हणजे हरी, विष्णू.
विष्णू,
मग हरी हरा नाही भेद, तेव्हा तर तत्व इथपर्यंत आलं. जर नाथ संप्रदायाने ठरवलं असतं वैष्णव संप्रदायाकडे नाही जाऊ द्यायचं, नाही आलं असतं. मच्छिंद्रनाथ वैष्णव संप्रदायाचे होते.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. जर मुख्य शिष्याकडे आलं नसतं, तिथपर्यंत आलं असतं का? जाऊ द्या तो विषय. पण मला हे म्हणायचं आहे की ही जी योजना आहे, ही योजना कुशल मार्गदर्शनाने आमच्या सद्गुरू रवी आप्पा महाराज वावळेकर यांच्या कुशल मार्गदर्शनाने या ठिकाणी एवढ्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये हे कार्यक्रम राबवले जातात. त्यांची एवढी क्षमता आहे, तुम्हाला काय सांगू, मला जो अनुभव आलेला आहे, मी डॉक्टर आहे, वकील आहे, तो माझ्या पुस्तकातला आहे, हा पुस्तकाच्या बाहेरचा आहे. आमची फोर व्हीलर चालत नाही, पण ते रेल्वेच्या पुढे चालतात. काय सांगावं तुम्हाला, तुम्हाला अनुभव नसेल, मला अनुभव आहे. ते रेल्वेच्या पुढे चालतात. एकदा जळगावला मुक्ताईनगरमध्ये कार्यक्रम होता. त्यांना म्हटलं, आप्पासाहेब, तुमची आणि आमची भेट कशी होईल, कशी गाठ भेट होईल? ते म्हणे, तुम्ही रेल्वेत चला, मी मोटरसायकल घेतो. धुळे मालुताईकडे होते, फोन लावला तेव्हा मी रेल्वेवर बसलो आणि ते तिथं पारधी स्टेशनवर माझी तिथं वाट पाहत होते. आता हे काय आश्चर्य ते तुम्ही जाणा बरं, मला नाही माहिती. मी नतमस्तक होतो त्या गोष्टीला. ज्याला तुम्ही चमत्कार समजता ना, चमत्कार, तो चमत्कार नसतो, तो त्यांचा अनुभव असतो. म्हणून हे सर्व सांगायचं कारण असं आहे की अभंग मी निमित्त घेतलेला आहे. मला भेट महत्वाची होती. मला खूप आनंद झाला, खूपच आनंद झाला. एवढा आनंद झाला सर, गुरुजींची तर भेट मला अपेक्षित पण नव्हती. पण ते काय, तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ, मग अपेक्षित जे आपुले. खरोखर जर तुम्ही तन मन धनाने सेवा केली ना, आता धन नाही, नाही तर कोणी ऑब्जेक्शन केलं अजून. जर खरंच सेवा केली ना मनोभावे, तर झाल्याशिवाय राहत नाही कोणताही कार्यक्रम. म्हणून या ठिकाणी ह्या सर्व जो काही खटाटोप आहे, हा फक्त माझ्यासाठी. बाळ पण निमित्त आहे, आजी आजोबा पण निमित्त आहेत. म्हणून तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही.
परी माझ्या दैवा पार नाही.
आपली गाडी उलटी चालू झाली बरं. संपलं कीर्तन. हे पहा, जे आपल्या हिताला जागृत असतात ना, आपल्या हिताला सतत क्षणोक्षणी पावलोपावली संसारात परमार्थात सर्वीकडे चौकस सावध जे असतात ते धन्य माता पिता. आता माता पिता बनण्यासाठी पोरगा असेल तर माता पिता बनेल ना, की नाही? बिना पोराचं मायबाप कधी होतात का? एखाद्याला मुलगाच झाला नाही त्याला बाप म्हणेल का कोणी? नाही म्हणणार. म्हणून माता पिता जर धन्य आहेत मग साहजिक त्यांना जे पोरं आहेत म्हणूनच ते माता पिता झालेत. मग ते पोरं कसे होतील? शेतकरी जेव्हा बियाणं पेरायला जातो तो चांगलं चांगलं बियाणं घेतो का रोगट बियाणं घेतो पेरायला? चांगलं चांगलं बियाणं पेरतो, तेव्हा ते ताटे किंवा तेव्हा ते पीक चांगलं येतं. मग तसंच जर त्या ठिकाणी जागृत माता पिता असतील तर त्यांच्या ठिकाणी येणारे मुलं पण कुळी कन्यापुत्र होती, जे सात्विक सात्विक कन्यापुत्र येतील. आणि मग सात्विक कन्यापुत्र आल्यानंतर मायबापांना तर आनंद होतोच, गलीत पण आनंद होतोच, सर्वांना आनंद होतो.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी हे गोकुळ अवतरले. गोकुळात गालात नाचू गाऊ तालात. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.